Welcome to Balchamu.
अरे बाळांनो, तुम्ही बाहेर का आलात? खूप जोराचा पाऊस येणार आहे. चला चला चला, आत चला बघू. गोटू म्हणतो, आई आम्ही बॉल खेळतोय, आम्ही नंतर येतो, आम्हाला खेळायचं आहे, आम्ही खूप बोर झालोय घरात. नाही नाही, बघा आभाळात वरती बघा, ढग दाटून आलेत, काळोख पडणार आहे आणि जोराचे वारेही वाहू लागले आहेत. बरं चला पटकन बघू आत घरात. दोन्ही पिल्लांना खेळायचे होते, पण या वर्षीचा पाऊस काही भयंकरच असणार आहे असं राणी चिमणीला मनोमन वाटू लागले होते. आता तिला काळजी वाटू लागली होती की या पावसात काही विपरीत घडू नये. तिचे घरटे तसे फारसे मजबूत नव्हते, त्यामुळे खूप चिंता वाटू लागली होती. त्या पिलांचे बाबा बाहेर गावी कामानिमित्त गेले होते, म्हणून पिल्लांची पूर्ण जबाबदारी राणी चिमणीवर होती. आई राणी चिमणी आपल्या दोन पिलांसोबत एका झाडावर घरटं बांधून राहते. ती रोज अन्न शोधायला जाते आणि आपल्या पिलांना शिकवत असते पंख कसे हलवायचे, उडण्याचा सराव कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी ती आपल्या दोन्ही पिलांना शिकवत असते. राणी चिमणीचं मोठं पिल्लू मीनू मीनू आईला म्हणते, आई मी कधी उडू शकेन का? राणी चिमणी म्हणते, हो बाळा, थोडा वेळ लागेल, पण मी शिकवेन ना तुला, तू काळजी करू नकोस. आणि राणी चिमणीचं छोटं पिल्लू गोटू गोटू आईला म्हणतो, आई मला खूप भीती वाटते उडायची, मला नाही उडायचं, मी तुझ्या पंखाखालीच राहीन. आकाशात पावसाला सुरुवात होते. विजा चमकत असतात, वाऱ्याचा आवाज वाढलेला असतो. सुरुवातीला थोडा पाऊस येतो, तो पिलांना खूप मजेशीर वाटतो, पण नंतर मुसळधार पावसाला सुरुवात होते. झाडं हलायला लागतात, जोराचा वारा वाहू लागतो. चिमणीचं मोठं पिल्लू म्हणतं, आई किती मजा येते पावसात, किती छान वाटतंय मला पाऊस. पण छोटा गोटू म्हणतो, नाही आई, मला खूप भीती वाटते, पावसाचा हा आवाज, हा वारा, मला खूप भीती वाटते आई. राणी चिमणी ही मनोमन घाबरलेलीच होती, कारण तिचं घरटं फारसं पक्कं नव्हतं आणि पावसाचा जोर वाढू लागला होता. आणि त्यांचं सांत्वन करते आणि म्हणते, पिलांनो तुम्ही घाबरू नका, मी आहे तुमच्याबरोबर, कारण मी तुम्हाला काहीही होऊन देणार नाही. हे धान्य आहे, ते खाऊन घ्या बरं लवकर. पिलं शांतपणे खात असतात. ते खाताना बघून राणी चिमणीला खूप समाधान वाटते. कारण राणी चिमणीचा तिच्या पिल्लांवर खूप जीव असतो. काहीही झालं तरी आपल्या पिल्लांचं रक्षण करायचं हेच तिच्या मनी असतं. दोन्ही पिल्लांचं खाऊन झाल्यावर दोघंही शांतपणे झोपतात. पण राणी चिमणीला माहिती असतं की आता घरात कोणतंही धान्य किंवा अन्न उरलेलं नाही, त्यामुळे राणी चिमणीला अन्नधान्य शोधायला घराच्या बाहेर पडावंच लागणार होतं. पण तेवढ्यात पावसाचा जोर वाढतो, झाडे हालायला लागतात, झाडाच्या काही फांद्या तुटतात.
घरट्यावर पावसाचा मारा व्हायला लागतो. पिलं दोघंही घाबरतात आणि चिमणीही घाबरायला लागते. पण या विचाराने की तिच्या पिल्लांना काही होणार तर नाही, राणी चिमणी आपल्या पिलांना म्हणते, बाळांनो, घरट्यात नीट बसून राहा, बाहेर अजिबात डोकावू नका. मीनू म्हणते, आई मला मजा येते, पण थंडी पण खूप वाजते. गोटू म्हणते, नाही आई, मला तर खूप भीती वाटते या पावसाची. मग राणी चिमणी म्हणते, बाळांनो घाबरू नका, मी आहे ना तुमच्याबरोबर. तेवढ्यात पावसामुळे झाडाची फांदी तुटते आणि घरट्याचा काही भाग उडतो. राणी चिमणी धडपडत पिलांना झाकते. दोन्ही पिल्लंच आईला म्हणतात, आई तू पण घाबरू नको, आम्ही तुझ्या बरोबर आहे ना, आम्ही तुझं रक्षण करू. हे ऐकून राणी चिमणीला रडूच येतं. पण राणी चिमणीला वेळ घालून चालणार नव्हतं, कारण पावसाचा जोर वाढत चालला होता आणि घरटंही मोडायला लागलं होतं. राणी चिमणी तिच्या दोन्ही पिल्लांना घेऊन दुसरीकडे जागा शोधण्यासाठी निघते. कितीही झालं, काहीही झालं तरी आपल्या दोन्ही पिल्लांना काहीही होऊन द्यायचं नाही, एवढं तिच्या मनात ठरलेलं होतं. राणी चिमणी सुरक्षित अशी जागा शोधण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केलं तिला यश येईना. पिलं थोडी पावसात भिजायला लागली होती. राणी चिमणीला खूपच काळजी वाटू लागली होती. राणी चिमणी म्हणते, बाळांनो चला आपण एखाद्या झाडाच्या फांदीवर तात्पुरतं बसूया. पावसाचा जोर कमी झाला की आपण दुसरी जागा शोधूया. राणी चिमणीचं छोटं पिल्लू गोटू गोटू म्हणतो की आई मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला हवंय. हो बाळा, मी तुला देईन ना खायला. हे बघ, इथे झाड आहे, ह्या झाडावर आपण तात्पुरतं बसूया. त्या पावसापासून वाचण्यासाठी तिघेही त्या झाडाच्या फांदीवर बसतात. तेवढ्यात राणी चिमणीला त्या झाडाच्या खोडामध्ये एक सुरक्षित जागा दिसते आणि ती पाहून तिला खूप आनंद होतो. राणी चिमणी म्हणते, बाळांनो आपल्याला एक जागा मिळालेली आहे, आता आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. मग त्या झाडाच्या खोडामध्ये तिघेही सुरक्षित राहतात. राणी चिमणी आपल्या पिलांना म्हणते, पिलांनो तुम्ही दोघेही इथं व्यवस्थित थांबा, कुठेही बाहेर जाऊ नका, मी तुमच्यासाठी बाहेर जाऊन अन्न शोधून आणते. राणी चिमणीचं एक पिल्लू म्हणतं, आई तू नको जाऊ बाहेर, आम्हाला नाही भूक लागली, आम्ही एक दिवस नाही जेवणार तर आम्हाला काही होणार नाही. हे बघून राणी चिमणीला खूप वाईट वाटतं की माझ्या काळजीपोटी ते उपाशी राहायलाही तयार आहे. पण राणी चिमणी ह्या गोष्टीला नकार देते आणि म्हणते, नाही पिलांनो, तुमच्यासाठी बाहेर जाऊन अन्न शोधून आणते, मी तुम्हाला उपाशी ठेवू शकत नाही. राणी चिमणीचे मोठं पिल्लू मीनू म्हणते की ठीक आहे आई, तू व्यवस्थित जा आणि लवकर ये. राणी चिमणी आपल्या पिल्लांसाठी अन्न शोधायला घराबाहेर पडते. राणी चिमणी अन्नाच्या शोधामध्ये खूप भटकते.
ही केल्या तिला कोणत्याही प्रकारचे धान्य काही सापडत नव्हते. एवढ्या भर पावसामध्ये राणी चिमणी अन्नाच्या शोधामध्ये खूप भटकत राहते. त्या दरम्यान ती खूप भिजते. एवढ्यात तिला काही धान्य सापडते. ते बघून ती खूप खुश होते.
राणी चिमणी म्हणते, सापडलं बाई एकदाचं धान्य माझ्या पिलांसाठी, माझी पिलं भुकेली झाली असतील.
राणी चिमणीचं छोटं पिल्लू गोटू म्हणतो, ताई, आई कधी येणार ग? मला तर खूप भीती वाटते आणि भूकही लागलेली आहे. तर मीनू म्हणते, अरे गोटू थांब, आता आई येईल, तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुझी ताई. इतक्यात निसर्गाशी लढा देत पावसात भिजत आपल्या पिलांपर्यंत राणी चिमणी धान्य घेऊन पोहोचते. चिमणीचं छोटं पिल्लू म्हणतो, आई तू किती वेळ बाहेर गेली होतीस, आम्ही किती घाबरलो, तू आलीस लवकर, बरं झालं. बाळांनो, आता आली ना मी, आता घाबरायची काहीच गरज नाही तुम्हाला. पावसाचा जोर कायम होता. पाऊस कमी व्हायचे नाव काही घेत नव्हता. हवाही जोरदार चालू होती आणि विजाही चमकत होत्या. त्यामुळे राणी चिमणीला चिंता वाटू लागली होती की आता आपल्याला नवीन घरटे बनवावे लागणार, आपल्याला इथून दुसरीकडे लवकर जावे लागणार. पुढे या राणी चिमणीचं आणि त्या दोन पिलांचं काय होतं, ते कुठे जातात, त्यांचं घरटं ते कसं बनवतात हे बघूया आपण पुढील भागात. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.